Rukmini, हा अर्जुन गेला होता gendanful आणण्याच्या कामगिरीवर. हे काय करून बसला?
काय करून बसला म्हणजे?
<laughs> अगं विवाह करतोय तो. <laughs> हे काय निमंत्रण पत्र?
विवाह? तुमचाच पट्ट शिष्य तो.
<laughs> आता निमंत्रण पत्र आलंय म्हटल्यावर जावं तर लागणारच.
नारायण नारायण
झालं, आता साऱ्या विश्वात आग लागल्याशिवाय राहणार नाही.
नारायण नारायण. प्रणाम तात.
पुत्र नारदा,
तात, आपणास माहिती आहे का?
आता आणखी काय नवीन? पृथ्वी तलावर काही नवीन प्रताप तर केला नाहीत ना?
नारायण नारायण. मी नव्हे,
मग कुणी?
तो अर्जुन, तो धनुर्धर अर्जुन विवाहबद्ध होतोय. त्याचंच निमंत्रण द्यायला आलो होतो. चला चला, विवाह समारंभाला चला. नारायण नारायण नारायण
तुम्ही निमंत्रण आणलंय म्हणजे विवाह समारंभाला तर यावंच लागेल.
नारायण नारायण
पण मला निश्चित वाटतंय हा सगळा प्रताप तुमच्या पृथ्वी भ्रमणाचाच दिसतोय.
नारायण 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 नारायण
काय नारद मुनी, पृथ्वी भ्रमण करून आलात वाटतं?
नारायण नारायण
पृथ्वी भ्रमण करून आलात म्हणजे काहीतरी गोड बातमी असणारच.
नारायण नारायण. हे जगतपिता, तुम्ही सर्व ज्ञानी आहात. आपणास सर्व काही ज्ञात आहे.
म्हणजे तुम्ही अर्जुनाच्या विवाहाचे निमंत्रण घेऊन आला आहात, होय ना?
नारायण नारायण. हे जगतपिता, आपली लीला अगाध आहे.
यात तुमची ही लीला आम्हाला आधीच समजली आहे मुनिवर.
नारायण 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 भोलेनाथ ध्यानस्थ दिसतायत. आपण निघावं, नाहीतर जर का त्यांचा तिसरा डोळा उघडला तर मग नारायण नारायण
नारदा,
नारायण नारायण.
आज बऱ्याच दिवसांनी कैलास पर्वतावर येणं केलं.
भोलेनाथा, पृथ्वी भ्रमणाच्या मोहिमेवर होतो, पण आज मुद्दाम निमंत्रण द्यायला आलोय.
निमंत्रण?
होय भोलेनाथा.
काही विशेष?
नारायण नारायण. आता आमचं काय विशेष असणार आहे भोलेनाथा? पंडुपुत्र अर्जुन तो विवाहबद्ध होतोय पाताल नगरीच्या राजकन्येशी, त्याचंच निमंत्रण द्यायला आलो होतो. हे विशेष. नारायण नारायण
मुनिवर नारद पृथ्वी भ्रमणावरून आलेत, म्हणजे पृथ्वीवर काही उलथापालथ होणार म्हणायची.
नारायण नारायण
भीमा, देवीला वचन दिल्याप्रमाणे गेंदन फुलं आणायला अर्जुन गेलाय खरा, पण त्याचं सारं काही कुशल असेल ना?
नारायण नारायण
मुनिवर्य, आपण स्थानापन्न व्हावं.
नारायण नारायण. धर्मराजा, त्याचं सगळं कुशलच नव्हे तर मंगलच मंगल आहे. नारायण नारायण
मुनिवर, असं आपण कोड्यात बोलू नका.
नारायण नारायण. मलाही कोडच पडलंय की नेमकं असं झालंच कसं?
पण अर्जुन तर देवीला दिलेल्या वचनाप्रमाणे
gendanful आणायला गेलाय असंच ना? नारायण नारायण. पण पाताळ नगरीच्या शेषराजेच्या कन्येशी त्याचा विवाह ठरलाय.
हाय.
नारायण नारायण. तेव्हा सहकुटुंब सहपरिवार विवाहास येण्याचे अगत्य करावे. नारायण नारायण.
प्रधानजी,
महाराज.
अर्जुनासारखा जावई मिळाला, धन्य झालो. बरं, विवाह समारंभात कोणती उणीव तर राहिली नाही ना?
नाही महाराज, सर्व काय अलबेल आहे. मी जातीने व्यवस्था पाहतोय, अगदी जय्यत तयारी केलेली आहे.
उत्तम. सर्व पाहुण्यांकडे तुम्ही जातीनं लक्ष पुरवायचं आहे.
होय महाराज.
बरं, नगराची काय हाल हवाल आहे?
महाराज, नगरातील रस्ते लोकांच्या गर्दीने अगदी फुलून गेलेले आहेत. अहो, रस्त्यात चालायला जागा नाही.
महाराज, महाराज, महाराज,
काय झालं रे?
अशुभ समाचार आहे महाराज.
काय झालं सांगशील की नाही?
श्री गणेशाच्या मूषकानं आपल्या टोळीच्या साह्यानं राज्यात हाहाकार माजवलाय महाराज. अन्नधान्याची पार नासधूस आहे. भोजनाचा प्रसंग फार बाका आहे.
अरे, प्रत्यक्ष श्रीकृष्ण. यावे यावे मुरलीधरा, पाताळ नगरीत आपले स्वागत असो. यावे
राजेश्वर, यावयास अंमळ उशीरच झाला. प्रधानजी, आमच्या भोजनाची व्यवस्था झाली आहे ना? काय की खूप भूक लागली आहे. आधी भोजन करू आणि मग विवाह कार्यास प्रारंभ करू. अरे, आपण असे चिंतित का? चिंता करू नका. कार्य सिद्धीस नेण्यास रिद्धी सिद्धी समर्थ आहेत. आपल्या भोजनाची जबाबदारी त्याच पाहते.
श्रीकृष्ण या.
चला.
आता देवाधिदेवांचे आगमन होईल, त्यांची व्यवस्था चोख व्हायला हवी.
होय महाराज.
यावे ब्रह्मदेवा, यावे विष्णुदेवा, यावे महादेवा, पाताळ नगरीत आपले स्वागत असो. प्रत्येकाच्या व्यवस्थेकडे जातीने लक्ष द्या. कोणी नाराज होता कामा नये. या या या.